राज्य नाट्य स्पर्धेच्या Kolhapur केंद्रावर मंगळवारी दोन नाटकं सादर झाली. सकाळी क्रांतिसिंह नाना पाटील नगर मित्रमंडळानं उसन्या बायकोची वरात लग्नाची हे विनोदी नाटक सादर केलं, पण अनेक आघाड्यांवर हे नाटक कमी पडलं. तर सायंकाळी Kolhapur अकॅडमी ऑफ पेडिएट्रिक्स या संस्थेनं आधी बसू मग बोलू हे नाटक सादर केलं. मंगळवारी राज्यनाट्य स्पर्धेत दोन नाटकं सादर झाली. क्रांतिसिंह नाना पाटील नगर मित्रमंडळाच्या वतीनं दशरथ राणे लिखित उसन्या बायकोची वरात लग्नाची हा नाट्यप्रयोग सादर झाला. भाड्याची खोली आणि नोकरी टिकवण्यासाठी श्यामला एक खोटी बायको हवी असते. ही खोटी बायको आल्यानंतर कशा गमती जमती घडतात हे या नाटकातून दाखवण्यात आलंय. नाटकाच्या शेवटी कळतं की श्यामच्या वडिलांनीच त्या मुलीला श्यामसाठी बायको म्हणून पसंत केलेलं असतं. पण तोपर्यंत खोटे डॉक्टर, खोटी नोटीस, पैशांची मागणी आणि शेवटी वस्तुस्थिती अशा स्वरूपात हलक्या फुलक्या आणि विनोदी पद्धतीनं नाटक सादर होतं. पण कलाकारांकडून फारसा प्रभाव पडला नाही. मुरलीधर बारापात्रे यांची दिग्दर्शकीय पकड सैल असल्यानं प्रयोगाचा प्रवाह खंडित व्हायचा. कलाकारांच्या संवादात योग्य टायमिंग नव्हतं. संवादाची गती खूपच रेंगाळायची. काही वेळा तर कलाकार संवादच विसरायचे. सतीश रांगोळे यांनी बबलूचं पात्र रंगवण्याचा बरा प्रयत्न केला. विश्वजित जगदाळे, दीपाली भालेराव, मोनेश कोरे, समीर कनवाडे, शांताराम कांबळे, उत्तम देसाई, शहाजी लोहार, आसिफ सनदे यांच्या भूमिका ठीकठाक. पण सर्वच कलाकारांना संवादफेक, देहबोली, हावभावासाठी भरपूर वाव आहे. नयन बारापात्रे यांच्या नेपथ्यात काहीच नाविन्य नव्हतं. नाटकाची प्रकाश योजना साधारणच वाटली. अनुजा कुलकर्णी यांनी संगीताची बाजू चांगली निभावली, पण एकूणच टायमिंग, संवादाची लय, अभिनय अधिक ताकदीनं सादर होणं गरजेचं आहे. आपण राज्यनाट्य स्पर्धेत सहभागी झालोय, केवळ स्वतःची हौस म्हणून नाटक करत नाही, याचं भान सर्व कलाकारांनी ठेवणं आवश्यक आहे. दरम्यान मंगळवारी सायंकाळच्या सत्रात Kolhapur अकॅडमी ऑफ पेडिएट्रिक्स या संस्थेनं विद्यासागर अध्यापक लिखित आधी बसू मग बोलू हे नाटक सादर केलं. हे नाटक दोन मध्यमवर्गीय कुटुंबांभोवती फिरतं. त्यांच्यातील गैरसमज, छोट्या मोठ्या वादांमधून निर्माण होणारे प्रसंग आणि नातेसंबंधातील चढ उतार हलक्या विनोदी शैलीत दाखवले आहेत. अपार्टमेंटमधील शेजार धर्म, पती पत्नीमधील संवादाचा अभाव आणि त्यातून निर्माण होणारा हास्यरस ही नाटकाची मध्यवर्ती रचना आहे. दिग्दर्शक अजय शिंदे यांनी हे कथानक रंगमंचावर चांगलं उभं केलं, तर त्यांनीच डिझाईन केलेलं नेपथ्य नाटकाला पूरक ठरलं. अभिनयाच्या आघाडीवर कलाकारांनी आपापल्या भूमिका प्रामाणिकपणे साकारण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर बबन पाटील आणि डॉक्टर प्रतिभा पाटील यांनी श्री आणि सौ काळे यांच्यातील अवखळ आणि प्रेमळ नात्यातील हलका विनोद रंगवण्याचा चांगला प्रयत्न केला. इतर कलाकारांनीही त्यांच्या भूमिका ठीकठाक साकारल्या, पण कलाकारांमधील परस्पर समन्वयाचा अभावही जाणवला. संवादांचं टायमिंग आणि परस्पर संवादातील प्रतिक्रिया दिसत नसल्यानं नाटकाची पकड थोडी ढिली झाली.
नाटकाला साजेसं पार्श्वसंगीत होतं, पण ध्वनी संयोजन आणि प्रकाश योजनेत विसंगती दिसून आली. एकूणच आधी बसू मग बोलू हे नाटक ठीकठाक म्हणता येईल.